लोकशाहीच्या मंदिरात आज मतदानाचा हक्क बजावला. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी बजावला मतदानाचा हक्क. महाराष्ट्र घडवण्यासाठी सर्वांनी एकजूट होऊया. मतदान हा आपला हक्कच नव्हे तर कर्तव्यही आहे. याची जाणीव ठेवून प्रत्येकाने आपले मत नोंदवावे. कर्जत खालापूरच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व नागरिकांनी आपले बहुमूल्य मत जरूर द्यावे, असं महेंद्र थोरवे यांनी सर्व नागरिकांना आवाहन केले. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
साहेब, आज आपण इथं अ, तिवरे पोसरीला मतदान केलेलं आहे. काय बोलते, विधानसभेमध्ये काय निकाल लागेल?
आज संपूर्ण राज्यामध्ये विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. आज संपूर्ण माझ्या मतदारसंघामध्ये जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक मतदान केंद्रावर दिसत आहे. कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह त्या ठिकाणी दिसत आहे. संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना, महा Bharatiya Janata party, R P I, Rashtrawadi Mahayuti सक्षमपणे या निवडणुकीला सामोरे गेलेली. त्यामुळे जे प्रचार अतिशय चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे जनतेतून, महाराष्ट्रातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की कर्जत मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो विजय मला, जे मताधिक्य मला मिळालं होतं, त्याच्याहीपेक्षा जास्त मताधिक्याने यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना महायुतीचा उमेदवार म्हणून विजयी होईल.
साहेब,
आमदार साहेब, सामान्य जनतेला काय आज आवाहन करतात?
हां, मतदारांना काय आवाहन कराल? जे नवीन मतदार आहेत त्यांना काय आवाहन कराल?
संपूर्ण मतदारसंघातील सुज्ञ मतदार बंधू भगिनींना आम्ही आवाहन करतो की आपण आपलं बहुमूल्य मत हे या ठिकाणी आज मतदान होत आहे त्या ठिकाणी आपण करावं, कारण आपलं मत हे विकासाला जाणार आहे. त्यामुळे आपल्या राज्याचा, आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपलं मत त्या ठिकाणी आज द्यायचं आहे. तेव्हाच खऱ्या अर्थाने विकासासाठी प्राधान्य आपल्याला या संपूर्ण मतदारसंघातून मिळेल. अशा पद्धतीने संपूर्ण मतदारसंघांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतो.